Yuvraj Singh भारतीय क्रिकेटमध्ये ऑलराऊंडर म्हणजे काय हे शिकवणारा खेळाडू. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये फिफ्टी प्लस धावा आणि विकेट हे एकाच मॅचमध्ये करणं युवराज सिंगने तीन वेळा केलं आणि वर्षानुवर्ष तो रेकॉर्ड कोणीही मोडू शकला नाही. आज तो रेकॉर्ड मोडलाय आणि तो मोडणारा खेळाडू तोच hardik pandya आहे, ज्याच्यावर काही महिन्यांपूर्वी लोक हसत होते. लग्न मोडलं होतं, कर्णधार बनल्यावर ट्रोल झाला होता, नावं ठेवली गेली होती. पण आज रेकॉर्ड बुकमध्ये नाव आहे Hardik Pandyaचं. हा व्हिडिओ क्रिकेटचा नाहीये, हा व्हिडिओ आहे शांत राहून स्वतःला घडवणाऱ्या माणसाचा. आता एक क्षण थांबूया आणि समजून घेऊया हा रेकॉर्ड एवढा मोठा काय. yuvraj Singh हा फक्त एक खेळाडू नव्हता. युवराज म्हणजे भारतीय क्रिकेटसाठी ऑलराऊंडरचा बेंचमार्क. फलंदाजी आली तर मॅच पलटवणं, गोलंदाजी आली तर ब्रेक लावणं, ही एक्सपेक्टेशन युवराज सिंगकडून असायची. आणि म्हणूनच टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एकाच मॅचमध्ये फिफ्टी प्लस धावा आणि विकेट घेणं हे काम युवराजने तीन वेळा केलं. वर्षानुवर्ष हा रेकॉर्ड तसाच राहिला, कारण टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दोन्ही गोष्टी एकत्र करणं फारच अवघड असतं. कारण टी ट्वेंटी म्हणजे वेग, गोंधळ, दडपण. फलंदाजी करताना तुम्हाला रिस्क घ्यावा लागतो, गोलंदाजी करताना एक छोटी चूकही मॅच हातातून काढू शकते. म्हणूनच हा रेकॉर्ड टॅलेंटचा नाही, हा रेकॉर्ड आहे कन्सिस्टन्सीचा. पुन्हा पुन्हा स्वतःला सावरून मोठ्या क्षणी दोन्ही बाजूंनी इम्पॅक्ट करण्याचा. आणि यासाठी लागते फक्त स्किल नाही, मेंटल क्लॅरिटी, गोंधळात शांत राहण्याची ताकद, दडपणात निर्णय घेण्याची सवय. म्हणूनच जेव्हा Hardik Pandyaने हा रेकॉर्ड मोडला तेव्हा तो फक्त युवराज सिंगचा आकडा मोडत नव्हता. तो सांगत होता, मी फक्त खेळत नाही, मी परिस्थिती हाताळतो, मी एक्सप्लेन करणार नाही, मी प्रूव्ह करणार आहे. आणि हा निर्णय खूप लोकांना दिसला नाही, कारण मानसिक बदल नेहमी शांत असतो. मैदानावर तो तोच होता, पण डोक्यात एक वेगळाच हार्दिक तयार होत होता. आता तो प्रत्येक चेंडूला रिॲक्ट करत नव्हता, तो परिस्थिती वाचत होता. गोंधळातही त्याचा निर्णय शांत होता, कारण जेव्हा माणूस आतून स्थिर होतो तेव्हा बाहेरचं सगळं हळूहळू नियंत्रणात येतं. आणि हाच तो टप्पा होता जिथे हार्दिक खेळाडू म्हणून नाही, एक निर्णय घेणारा माणूस म्हणून मोठा झाला. काही पराभव मैदानावर होत नाहीत, ते आयुष्यात होतात. हार्दिकच्या आयुष्यात असा एक काळ आला जिथे क्रिकेटपेक्षा आयुष्य जास्त जड वाटत होतं. त्याचं लग्न मोडलं ही बातमी होती, पण त्या मागचं दुःख कुणाला दिसलं नाही. आणि त्याच काळात त्याच्यावर एक मोठी जबाबदारी आली, मुंबई इंडियन्सचा कर्णधार. मोठा नाव, मोठी टीम, मोठी अपेक्षा. पण अपेक्षांबरोबर टीकाही आली. लोकांनी त्याला स्वीकारलं नाही, नावं ठेवली गेली. छपरी, ओव्हर कॉन्फिडंट, हा लीडर नाही, सोशल मीडियावर रोज एक नवा टोमणा. आणि इथेच बहुतांश लोक तुटतात.
कोणी उत्तर देतं, कोणी भांडतं, कोणी स्वतःचं दुःख शब्दांमधून बाहेर काढतं. पण हार्दिक तो शांत राहिला. न मोठे इंटरव्ह्यूज, न तक्रारी, ना माझ्याबद्दल लोक असं बोलतात असं कुठेही सांगणार. कारण त्याला एक गोष्ट कळली होती, लोकांना उत्तर दिलं तर लक्ष तुटतं आणि लक्ष तुटलं तर खेळ तुटतो. म्हणून त्याने लोकांना शब्दांनी उत्तर दिलं नाही, त्याने स्वतःलाच बदलायला सुरुवात केली. तो राग शांत झाला, दुःख आत ठेवलं, पण कमकुवतपणा बनू दिला नाही. आणि हळूहळू एक वेगळीच प्रक्रिया सुरू झाली, जिथे हार्दिक लोक काय बोलतात यावर नाही, मी पुढचा चेंडू कसा खेळतो यावर लक्ष देऊ लागला. हा बदल एका रात्री झाला नाही, पण हा बदल खोल होता. कारण काही वेळा माणूस जेव्हा शांत राहतो तेव्हा तो हरलेला नसतो, तो स्वतःला घडवत असतो. शांत राहणं सोपं असतं, पण शांत राहून काम करणं सगळ्यांना जमत नाही. हार्दिकने तेच केलं. मैदानावर उतरला तेव्हा तो काही वेगळं दाखवायला आला नव्हता, तो फक्त स्थिती वाचायला आला होता. कधी टीम अडचणीत, तो फलंदाजीला उभा राहिला. कधी विरोधी बाजू वेग घेत होती, तो चेंडू हातात घेतला. मोठ्या शॉट्सचा गोंधळ नाही, उगाच आक्रमक देहबोली नाही, फक्त एक शांत लक्ष. या क्षणात मला काय करायचं आहे? आणि मग तो क्षण आला. एकाच मॅचमध्ये फिफ्टीपेक्षा जास्त धावा आणि विकेटसुद्धा. हा योगायोग नव्हता, हा इतिहास होता. कारण भारतीय क्रिकेटमध्ये टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये हे काम वर्षानुवर्ष युवराज सिंगच्या नावावर होतं. आणि आज तो रेकॉर्ड अपडेट झाला, नाव बदललं, hardik pandya. इथे टाळ्या वाजल्या, पण हार्दिक हसला नाही. कारण त्याला माहिती होतं, हा विजय एका मॅचचा नाही, हा विजय त्या सगळ्या दिवसांचा आहे ज्या दिवशी तो शांत राहिला होता, ज्या दिवशी लोक बोलत होते आणि तो स्वतःवर काम करत होता. म्हणून हा रेकॉर्ड फक्त आकडा नाही, हा रेकॉर्ड आहे शब्दांऐवजी कृती निवडणाऱ्या माणसाचा. काही लोक उत्तर देऊन जिंकतात आणि काही उत्तर न देता इतिहास लिहितात. आता हा प्रश्न स्वतःला विचारा. तुमच्या आयुष्यात कधी असं झालंय का की घरात प्रेशर आहे, पैशांची चिंता आहे, लोक कमी लेखतात आणि तरीही तुम्हाला रोज उठून कामाला जायचंय? हार्दिकच्या आयुष्यातही असंच होतं. फरक इतकाच होता की त्याचं मैदान क्रिकेटचं होतं आणि आपलं मैदान ऑफिस, दुकान, व्यवसाय, घर. पण मानसिक लढाई दोघांचीही सारखीच आहे. हार्दिकने काय केलं? पहिली गोष्ट, त्याने स्वतःला एक्सप्लेन करणं थांबवलं. आपल्यापैकी किती लोक रोज स्वतःला जस्टिफाय करत बसतात? मी असं का केलं, लोक मला चुकीचं समजतात. हार्दिकने हे सगळं सोडलं, कारण त्याला कळलं, एक्सप्लेनेशन माणसाला थकवते, प्रिपरेशन माणसाला घडवते. दुसरी गोष्ट, त्याने आपली एनर्जी योग्य ठिकाणी घातली. आपण काय करतो? पैशांची चिंता करत बसतो पण प्लॅन करत नाही. प्रेशरची तक्रार करतो पण स्किल वाढवत नाही.
हार्दिकने वेगळं केलं. तो लोक काय बोलतात यावर नाही, पुढचा चेंडू कसा खेळायचा यावर लक्ष देत राहिला. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याने दुःख रागात बदलू दिलं नाही. आपल्यापैकी किती लोक अपमानातून चुकीचे निर्णय घेतात? जास्त खर्च, चुकीची गुंतवणूक, चुकीचे नातेसंबंध. हार्दिकने दुःख डिसिप्लिनमध्ये बदललं आणि डिसिप्लिन हळूहळू रिझल्टमध्ये बदलतं. म्हणून आज त्याचा रेकॉर्ड फक्त क्रिकेटचा नाही, तो आपल्याला हे सांगतो, तुमचं आयुष्य लोकांच्या बोलण्यावर नाही, तुम्ही रोज कुठे लक्ष देता यावर बदलतं. आज तुम्ही पैशांच्या प्रेशरमध्ये असाल, नात्यांच्या गोंधळात असाल किंवा स्वतःवर शंका घेत असाल, तर हार्दिक पांड्याकडून एकच गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला ओरडायची गरज नाही, तुम्हाला एक्सप्लेन करायची गरज नाही, तुम्हाला शांत राहून स्वतःवर काम करायचं आहे. कारण काही लोक तात्पुरता दिलासा शोधतात आणि काही लोक आयुष्य बदलणारा परिणाम. हार्दिकने दुसरा मार्ग निवडला आणि आज त्याचं नाव रेकॉर्ड बुकमध्ये आहे. कदाचित उद्या तुमचं नाव तुमच्या आयुष्याच्या सर्वोत्तम पानावर असेल. हार्दिक पांड्याने शांतपणे काम केलं, लोकांच्या आवाजाकडे न पाहता स्वतःवर लक्ष दिलं. आज हा चॅनलही त्याच मार्गावर चालतोय. मोठा गोंगाट नाही, खोटे वायदे नाहीत, फक्त प्रामाणिक काम. जर आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडासा जरी भिडला असेल तर एक छोटासा सपोर्ट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक क्लिक मला सांगतो, हे काम चालू ठेव. चला, आपण सगळे मिळून शांतपणे पण ठामपणे पुढे जाऊया. धन्यवाद.